नियोजन कसं?
सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो की आपण या तातडीच्या पत्रकार पत्रकार परिषदेला या ठिकाणी उपस्थित राहिला. खरं तर आज या सरकारच्या हलगर्जीपणामुळे आणि आम्हाला त्यांचं असलेलं असहकार्य यामुळे आम्ही हतबल आहोत आणि आता आम्हाला असं वाटतंय की आम्ही स्वतःला त्या ठिकाणी सरेंडर केलं पाहिजे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बांधव या ठिकाणी येत आहेत आणि त्यांची सोय करण्यामध्ये त्या ठिकाणी समाज म्हणून आम्ही कमी पडतो. खरं तर सरकार, प्रशासन यांनी आम्हाला सर्वतोपरी या ठिकाणी मदत करणं गरजेचं आहे, परंतु काही विषयांमध्ये त्या ठिकाणी ते आम्हाला मदत मिळत नाही आहे आणि म्हणून आम्ही हतबल झालो. आपण काल पाहिलं असेल या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये लाईट देखील काल बंद होती. बांधव राहायला आले पण इथे लाईटची व्यवस्था नाही. तर असे काही मुद्दे आहेत, या मुद्द्यांवर मला या ठिकाणी आपलं मत मांडायचं. त्या ठिकाणी नवी मुंबईतल्या काही बांधवांची आम्हाला त्या ठिकाणी मदतीची गरज आहे, कारण हजारोंच्या संख्येने या ठिकाणी बांधव या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये येत आहेत. त्यांच्या व्यवस्था करण्यासाठी कुठेतरी आम्ही कमी पडतोय का, तर त्यासाठी त्यांचं सहकार्य आम्हाला पाहिजे. नवी मुंबई शहरामध्ये सिडको एक्झिबिशन सेंटर व्यतिरिक्त इतरही काही ठिकाणं आम्ही आयडेंटिफाय केलेली आहेत, ज्या ठिकाणी बांधव आपल्या गाड्या त्या ठिकाणी पार्क करू शकतील. त्या ठिकाणी आम्ही जेवणाची व्यवस्था करणं तरी आम्हाला थोडं अशक्य आहे, परंतु निश्चितपणे त्या ठिकाणी पाणी असेल, टॉयलेट असेल, हे नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून पुरवण्याचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर त्या काही मुद्दे आहेत. तर यामध्ये पहिला मुद्दा जो आहे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे नवी मुंबई शहरातील ट्रॅफिक प्रशासनाचा आम्हाला शून्य प्रकारचं सहकार्य या ठिकाणी आजवर मिळालेलं आहे. ट्रॅफिकच्या वतीनं कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी आजपर्यंत आमच्यावर संवाद साधला गेला नाही. काल मुंबईमधून गाड्या नवी मुंबईमध्ये पाठवल्या गेल्या, असं असताना नवी मुंबईमध्ये ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणी येणाऱ्या गाड्या नेमक्या कशा प्रकारे पार्क व्हाव्यात, जायचे रस्ते कसे असावेत, या दृष्टिकोनातून खरं तर ट्रॅफिक प्रशासनाने काम करणं गरजेचं होतं. दुर्दैवाने हे केलं नाही आणि म्हणून आज सकाळी कल्याण ज्वेलर्सच्या समोर त्या ठिकाणी काही बांधवांनी त्या ठिकाणी चक्काजाम केला. त्यामुळे ट्रॅफिक प्रशासनाचं शून्य सहकार्य आम्हाला मिळालंय. निश्चितपणे सांगतो, पोलीस प्रशासनाचं जे सहकार्य आहे या ठिकाणचे डी सी पी असतील, पंकज डहाणे साहेब असतील, अजय शिंदे साहेब असतील, वाशी पोलीस स्टेशनचे ए पी एम सीचे सिनियर पी I असतील, या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळते. सी पी साहेब असतील, बुधवंत साहेब ए सी पी साहेब असतील आणि जे काही इथला जो पोलीस कर्मचारी वर्ग आहे, अधिकारी आहे, यांचं आम्हाला चांगलं सहकार्य मिळते. परंतु दुर्दैवाने आणि खेदाची बाब आहे की ज्या या ट्रॅफिकचा जो डी सी पी आहे, जे खरं तर स्वतःही मराठा आहेत, परंतु असं असताना देखील त्यांच्याकडून कुठेतरी आंदोलकांची गळचेपी केली जाते आहे आणि आंदोलकांना त्या ठिकाणी अशा पद्धतीने कुठेही ट्रॅफिकची जी काही गैरसोय झालेली आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार हे ट्रॅफिकचे डी सी पी आहेत. त्यामुळे यांनी आम्हाला कमीत कमी आतापर्यंत झालेल्या सगळ्या चुका माफ आहेत. इथं आता तरी आता इथून पुढे तरी कमीत कमी त्यांनी आमच्याशी संवाद साधावा आणि ट्रॅफिकची जी उपाययोजना त्या कराव्यात. पुढचा मुद्दा जो आहे की या नवी मुंबई शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपले सर्वपक्षीय नेते आहेत. दुर्दैवाची बाब अशी आहे की आमदार शशिकांत शिंदे आणि आगरी कोळी समाजाचा एक वैभव नाईक हे जर दोन सोडले तर इतर कुठलाही नेता अजूनपर्यंत आमच्या मदतीला धावून आलेला नाहीये की तुम्हाला नेमकं कशा प्रकारचे सहकार्य पाहिजे. मला धर्मावर बोलायचं नाही, मला जातीवर बोलायचं नाही, परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे, जर इथं एखादं हिंदू धर्माचं एखादं मोठं एखादं समजा बाबाला आणलं असतं तर मला वाटतं सगळ्यांनी त्या या सगळ्यांनी त्यांच्या पायघड्या घातल्या असत्या. दुर्दैवाने या नवी मुंबईमध्ये आलेल्या मराठा समाजाचं, या शेतकरी जे बांधव आहेत आमचे, हे कष्टकरी जे बांधव आहेत, यांच्या सोयीसाठी हे नेते पुढे येताना दिसत नाहीत. ही वेळ त्या आमच्यावर आलेली आहे. एक दिवस असा येईल की ती वेळ त्यांच्यावर येणार आहे. त्यावेळी निश्चितपणे आम्ही त्या वेळेला त्या वेळेचं उत्तर आम्ही त्या ठिकाणी देऊ. परंतु अजूनही आम्ही त्यांना त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आव्हान करतो की आपण आमची हात बळकट करावेत, आम्हाला आपण या ठिकाणी सहकार्य करावं आणि या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या बांधवांची गैरसोय होणार नाही यासाठी यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा. पुढचा मुद्दा आहे की आम्ही जसं मागच्या वर्षी जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये आम्ही चटणी भाकरीचा उपक्रम राबवला होता. तो उपक्रम देखील यावेळी आम्ही नवी मुंबई शहरामध्ये राबवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आजूबाजूची शहरं असतील यांनी देखील आम्हाला नवी मुंबईमध्ये सहकार्य करावं हे आव्हान आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी मी या सर्व बांधवांना त्या ठिकाणी करतोय. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे, मुंबई महापाल महानगरपालिका आणि राज्य सरकारचं मुंबईमध्ये अतिशय आम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सहकार्य मिळालेलं नाही आणि म्हणून तो सगळा जो लोड आहे हा नवी मुंबईत आला आणि नवी मुंबईमध्ये आल्यामुळे हजारो बांधव खरं तर अचानक इकडे आल्यामुळे आमची त्या ठिकाणी तारांबळ उडाली आणि त्यांची सोय करण्यामध्ये आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि त्यामुळे कुठेतरी मला वाटतं मुंबई महानगरपालिका असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी मुंबईमध्ये आंदोलकांची केलेली जी काही गैरसोय आहे त्यामुळे या नवी मुंबईमध्ये आमच्यावर खऱ्या अर्थाने हा अधिकचा भार आलेला आहे. त्यामुळे आता तरी किमान त्यांनी मुंबईमध्ये ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आंदोलकांना उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून आमच्यावर नवी मुंबईमध्ये जे काही आता हा जो वाढती लोकसंख्या वाढते जे बांधव आमच्याकडे आंदोलक येत आहेत त्यांची सोय करण्यामध्ये आम्हाला कुठली अडचण येणार नाही. त्यानंतर पुढचा त्या ठिकाणी मुद्दा आहे, खरं तर नवी मुंबई महानगरपालिकेकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य सुरुवातीला झालं नाही, पण नंतर ज्यावेळी आम्ही त्या ठिकाणी मा अधिकाऱ्यांना भेटलो, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आंदोलन केलं, त्यानंतर काही प्रमाणामध्ये सहकार्य आम्हाला मिळालं. निश्चितच पाण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था त्यांनी केलेली आहे, त्याबाबत दुमत नाही. परंतु दोन तीन मुद्दे असे आहेत, साफसफाई चांगल्या पद्धतीने केली आहे, दोन तीन मुद्दे आहेत की ज्यामध्ये वैद्यकीय सेवा कुठल्याही प्रकारची पुरवली गेली नाही. हे वैद्यकीय सेवा जे एम ओ एच आहेत हे देखील मराठाच आहेत आणि या मराठा असून देखील कुठेतरी मला असं वाटतंय की यांनी या वैद्यकीय सेवेमध्ये इथं आ-, कालपर्यंत आमच्याकडे कोणी आलं नाही, आज कदाचित आलं असेल. काही ठिकाणी ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी उभ्या केल्या होत्या, त्याबद्दल आम्ही त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करतो. परंतु ज्या ठिकाणी इथे हजारोंच्या बांधव जे आलेले आहेत, मेडिकल कॅम्प वगैरे जे आहे ते सगळं घेणं गरजेचं होतं. दुर्दैवाने हे त्यांनी केलेलं नाही आहे. ॲम्ब्युलन्सची सेवा आम्हाला दिली त्याबद्दल त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. पण इतर ज्या मेडिकल कॅम्प आहेत त्या सगळ्या त्यांनी पुरवणं आम्हाला गरजेचं होतं, ते आम्हाला त्यांच्याकडून मिळालं नाही. त्यानंतर पुढचं जे आहे मुद्दा या याला जोडूनच जो आहे की साफसफाई कर्मचारी या ठिकाणी वाढवले पाहिजेत, आहेत पण निश्चितपणे ते वाढवले पाहिजेत, कारण ती कमी पडतायत. ते जर वाढवले तर अधिक प्रमाणामध्ये इथे साफसफाई होऊ शकेल. संध्याकाळी जे बांधव इथे आम्हाला मुक्कामाला येणार आहेत त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीने करता येऊ शकेल. त्यानंतर पुढचा विषय आहे, इथे ज्या काही सुविधा आम्हाला त्या ठिकाणी पुरवल्या जातात, पालिका असेल किंवा इतर प्रशासन असेल, त्यांनी स्वतःची एक समन्वय समिती बनावी आणि ती बनवून त्या ठिकाणी त्यांची त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि त्यांचे काही अधिकारी ते डिप्लॉय करावेत. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी पाणी दिलेलं आहे, ज्या ठिकाणी टॉयलेट दिलेलं आहे, त्या ठिकाणी बांधवांना जाण्या येण्यासाठीचं ते मार्गदर्शन आहे त्या या पालिकेने करावं. खरं तर मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की आम्ही हतबल आहोत, आम्ही सरेंडर व्हायच्या मार्गावर आहोत. त्यामुळे आम्हाला अशी वेळ येऊ देऊ नका की जर आम्ही सरेंडर झालो तर निश्चितपणे हे सगळं तुम्हाला करावं लागणार आहे. ही जबाबदारी सरकारची आहे. सरकारची असताना देखील समाजाचा एक घटक म्हणून आम्ही सगळेजण इथे गेल्या मागच्या चार दिवसापासून राबतोय. परंतु आता जर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं नाही तर निश्चितपणे आम्ही सरेंडर करू, कारण त्याशिवाय आम्हाला काही पर्याय नसेल. त्यामुळे तुम्ही आताही वेळ गेलेली नाही, आम्हाला सहकार्य करा, एवढंच आपल्या माध्यमातून त्यांना मी या ठिकाणी सांगतो. पुढचा जो मुद्दा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये नवी मुंबईमध्ये आंदोलक आलेले आहेत आणि हे आंदोलक त्या ठिकाणी नवी मुंबईत गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. हे आंदोलक आझाद मैदानाकडे गाड्या पार्क करून तिकडे जात आहेत आणि खरं तर या नवी मुंबईची लोकसंख्या आपण जर पाहिलं तर साधारणतः अडीच तीन लाखाच्या पा चार पाच लाखाच्या आपण आसपास असं पकडून चालूया, किंवा सात लाख असेल, आठ लाख असेल, दहा लाख असेल. तर या सगळ्या याच्यामध्ये हा मुंबईमधून जो आहे ना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो बांधव नवी मुंबईत आलेले आहेत. त्यामुळे हे सगळे ट्रेनने त्या ठिकाणी आझाद मैदानात जात आहेत. यामुळे झालंय काय की या नवी मुंबईकरांची गैरसोय झालेली आहे. या आमच्या नवी मुंबईतल्या जो नोकरदार वर्ग आहे यांची गैरसोय झालेली आहे आणि निश्चितपणे मला वाटतं ही गैरसोय जर होऊ द्यायची नसेल तर मला या ठिकाणी परिवहन जे राज्य सरकार आहे त्या ठिकाणी त्यांना माझी विनंती राहील, नवी मुंबई असेल किंवा इतर तो आपले बेस्ट असेल, इथून जर आपण आम्हाला ब बसची सुविधा जर आम्हाला उपलब्ध करून दिली तर हे बांधव त्या ठिकाणी आझाद मैदानापर्यंत बसने जातील आणि त्या बस सरळ त्या ठिकाणी पुन्हा रिटर्न या नवी मुंबईमध्ये येतील. जेणेकरून आज नवी मुंबईमध्ये जे काही कष्टकरी वर्ग आहे, जो नोकरदार वर्ग आहे, यांना जो आमच्यामुळे त्रास होतोय, आमच्या बांधवामुळे त्रास होतोय, हा त्रास कुठेतरी होऊ नये यामागे आमची ही प्रामाणिक भूमिका आहे. यामध्ये शक्य असेल तर त्यांनी हे सहकार्य करावं, नसेल तर निश्चितपणे हे बांधव त्या ठिकाणी ट्रेनने, रेल्वेने प्रवास करणार आहेत आणि त्यामुळे काय आहे की आम्ही जेवढं आम्हाला करता येते तेवढं निश्चितपणे आम्ही आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. रेल्वेने प्रवास करणारे जे काय आमचे आंदोलक आहेत त्यांना काही सूचना आपल्या माध्यमातून द्यायच्या आहेत. बरेचसे बांधव कदाचित रेल्वेमध्ये पहिल्यांदा बसलेले असतील, त्यांना रेल्वेच्या बाबतीतलं तेवढं खरं तर माहिती नसेल, त्यामुळे रेल्वेच्या रुळावर त्या ठिकाणी कोणी खाली उतरू नये. रेल्वेमध्ये प्रवास करत असताना बाहेर कुठेही त्या ठिकाणी लटकू नये किंवा बाहेर हात काढू नये, अशा आपल्या माध्यमातून सूचना त्या बांधवांना आम्ही या ठिकाणी देऊ देऊ इच्छितोय की जेणेकरून कुठल्याही प्रकारचं या आंदोलनाला गालबोट लागणार नाही आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला मोठ्या प्रमाणामध्ये ताकद मिळेल. जे आंदोलक नवी मुंबईत राहायला येत आहेत या सगळ्या आंदोलकांनी त्या ठिकाणी सकाळी तुमच्या इथली व्यवस्था झाल्यानंतर आझाद मैदानामध्ये जायचं आहे. आपल्याला खऱ्या अर्थाने आपलं आंदोलन आझाद मैदानामध्ये आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आपल्याला ताकद द्यायची आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपलं सगळं इथे राहणं खाणं झाल्यानंतर आपण सरळ ट्रेन पकडायची आहे आणि त्या ठिकाणी आझाद मैदानामध्ये जायचं आहे, असं आव्हान मी या सर्व आंदोलकांना आपल्या माध्यमातून करतो. त्यानंतर पुढचा जो विषय आहे ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे आम्ही त्या दिवशी एक आंदोलन केलं, या आंदोलनासंदर्भात मला एक माहिती मिळाली की माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर त्या ठिकाणी गुन्हा नोंद काहीतरी अशा पद्धतीची प्रक्रिया काहीतरी मला वाटतं ते विचाराधीन आहेत आणि त्या संदर्भामध्ये खरं तर प्रशासकीय कामात अडथळा आल्याप्रकरणी ते त्यांचं मला वाटतं ते सगळं सुरू आहे. माझी आपल्या माध्यमातून त्यांना एकच विनंती राहील, माझ्यावर गुन्हा दाखल करा, आमच्यावर गुन्हा दाखल करा, आम्हाला आत टाका, पण हे सगळं आंदोलन झाल्यानंतर करा. आमची आम्हाला कुठल्याही प्रकारच्या आमची तुम्हाला त्या ठिकाणी मनाई नसेल. गुन्हे असे आम्ही बरेच घेतलेले आहेत, हाही गुन्हा आम्ही अंगावर घेऊ, फक्त आता हे विघ्नमध्ये आणू नका, जेणेकरून त्या ठिकाणी आम्हाला काहीतरी त्रास होईल आणि त्याचा त्रास बांधवांना होईल.
नाही, त्यावर एक एक बोलायचं आहे की
त्यानंतर पुढचा जो विषय आहे ज्याच्यामध्ये पुढचा जो विषय आहे की सिडको प्रशासनाचं आम्हाला सहकार्य इथं लाभलं नाही, जे काल आपण आपल्या एबीपी माझा असेल किंवा मला वाटतं जय महाराष्ट्र न्यूज चॅनल असेल, सगळ्याच न्यूज चॅनलने ते दाखवलं त्या ठिकाणी इथे नवी मुंबईमध्ये जे आपले पत्रकार बांधव आहेत त्यांनी दाखवलं की इथे लाईट्स बंद होत्या.
सगळे सगळे.
लाईट्सच बंद नव्हत्या केवळ, तर त्यांचे अधिकारी देखील इथे नाही आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा नवी मुंबईकर कर भरतो आणि ते कर भरणारे आम्ही देखील आहोत. आमचे सगळे सोयरे इथे नवी मुंबईत आलेले आहेत, त्यामुळे या सगळे सोयऱ्यांची आपण त्या ठिकाणी व्यवस्था करावी आणि त्यासाठी आपलं जे सिडकोचं जे काही मनुष्यबळ असेल ते या ठिकाणी आपण तैनात करावं, जेणेकरून योग्य प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी आंदोलकांना दिल्या जातील आणि कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. काल एका ठिकाणी खरं तर एका बांधवाला छोटासा शॉक लागला होता, पण नंतर आम्ही गेलो आणि ते वायर त्या ठिकाणी खाली टाकून दिली. तोपर्यंत कोणी इलेक्ट्रिशियन इथे नव्हता, त्याला दुर सुदैवाने त्याला काही झालं नाही. परंतु हे अशा पद्धतीच्या काही घटना इथे घडणार नाहीत, अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना करतोय. त्यानंतर जसं मी तुम्हाला काय होतंय की हे जे काही आज मुंबईमध्ये जे प्रकार काल घडला, मुंबईमध्ये सहकार्य मिळालं, तेव्हा नवी मुंबईमध्ये बांधव आले आणि अर्थातच नवी मुंबईमध्ये बांधव आल्यामुळे काय झालंय की जसं मी तुम्हाला सांगितलं ट्रॅफिकच्या सुविधामध्ये आम्हाला तिकडे काही सहकार्य मिळालं नाही आणि त्यामुळे होतंय काय की रस्ते बंद झालेले आहेत, लोक रस्ते बंद करतायत आणि मग त्यामुळे नाव मराठा समाजाचं बदनाम होत आहे. त्यामुळे पुन्हा एकटा विनोद पोखरकर किंवा जरांगे पाटील किंवा समाजाचं इथे कोणाचं नाव नाही होणार. तर इथे मराठा समाजाने आंदोलन केलं आणि या मराठा समाजामुळे या नवी मुंबईतल्या स्थानिक नागरिकांना, या नवी मुंबई शहरातल्या कष्टकरी आणि कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्रास झाला. अशा पद्धतीच्या बातम्या कदाचित उद्या येऊ शकतात किंवा असा विचार लोकांच्या मनामध्ये येऊ शकतो. त्यामुळे ही सुविधा खरं तर प्रशासनाने करणं गरजेचं होतं, दुर्दैवाने ते केली नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपण सरकारच्या अपयशाचा खापर कुठेही समाजावर आपण फोडू नये अशी विनंती या सगळ्या बांधवा असेल किंवा सगळ्यांना मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करतोय. त्यानंतर पुढचा जो विषय आहे ज्यामध्ये ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की नोकरदार वर्गाची मोठी एक हे होतेच, परंतु ज्या नागरिक सुविधा नवी मुंबईमध्ये दिलेल्या आहेत या आंदोलनाच्या ठिकाणी, त्या ठिकाणी दिशादर्शक फलक अजूनही काही ठिकाणी त्या ठिकाणी लावण्याचे बाकी आहेत की पिण्याचं पाणी कुठे आहे, आंघोळीचं पाणी. आम्ही आमच्या पद्धतीने समाज म्हणून निश्चितपणे त्या ठिकाणी काम करतोय. आम्ही केवळ सकल मराठा समाज म्हणूनच नाही तर या नवी मुंबईतला खरं तर तळागाळातला आमचा ओबीसी घटक असेल, आमचा आगरी कोळी बांधव असेल, आमचा वंजारी, तेली, माळी, साळी, कोळी, आमचा मुस्लिम बांधव, हे सगळे बांधव त्या ठिकाणी आम्हाला मदत करतायत. आम्ही फक्त हा चेहरा आहोत, परंतु या सगळ्यांच्या मागे या सर्वसामान्य समाज बांधवांचा हात आहे आणि ते निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी मदत करतायत. तर हे हा जो विषय आहे हे आम्हाला जी काही गैरसोय होती त्या संदर्भात एक विषय होता. पुढचा विषय असा आहे की नवी मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर झालं की सिडको एक्झिबिशन सेंटरला त्या ठिकाणी व्यवस्था आहे, त्यामुळे सगळे लोंढा जो आहे हा पूर्णपणे इथे आला आणि एकाच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन करण्याची आमच्यावर जबाबदारी आली आणि कुठेतरी त्यात आम्ही कुठेतरी कमी पडतोय की का असं आम्हाला वाटलं. तर आज आम्ही पोलीस प्रशासनाबरोबर त्या ठिकाणी ए सी पी ढाणे साहेबांशी आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली. त्या ठिकाणी आम्ही काही जागा आम्ही अजून एक आयडेंटिफाय केलेल्या आहेत, ज्या ठिकाणी बांधवांनी आपल्या गाड्या पार्क कराव्यात, त्या ठिकाणी आपण गाड्यांमध्ये राहावं, स्टेशनवर त्या ठिकाणी आपण झोपावं, जेवणाची सोय देखील आम्ही तिथे करण्याचा प्रयत्न करू. परंतु आपण जो काही शिधा घेऊन आलेला आहे तो शिधा आपण त्या ठिकाणी करून त्या ठिकाणी आपली जेवणाची व्यवस्था करावी. निश्चितपणे पिण्याचं पाणी असेल, आंघोळीचं पाणी असेल, टॉयलेट असेल, ही सुविधा महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. परंतु याच्यामध्ये जे तुम्हाला आता जे लोकेशन मी तुम्हाला काही सांगतोय की जिथे आम्ही ही व्यवस्था करण्याचं आमचं नियोजन आहे, तर त्यामध्ये खास करून बेलापूर स्टेशन आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे बेलापूर स्टेशनच्या पार्किंगची व्यवस्था आहे आणि तिथे स्टेशन जवळ आहे, स्टेशनवर लोकांना राहण्याची व्यवस्था आहे. तर त्या ठिकाणी लोक रात्री झोपायचं असेल तर ते झोपू शकतात. तर बेलापूर स्टेशन आपल्या सगळ्यांना लक्षात घ्या की बेलापूर स्टेशन आहे, तिथे काही आंदोलकांना आपण त्या ठिकाणी आज संध्याकाळी अकोमोडेट करू शकतो. पुढे जे नेरूळ स्टेशनला आपण काही आंदोलकांना त्या ठिकाणी अकोमोडेट करू शकतो. नेरूळ स्टेशनला खास करून मला सांगायचं की तेरणा कॉलेजच्या साईडचा जो आपला भाग येतो तिकडे, त्या बाजूला नाही, तर तिकडे आपल्याला काही बांधवांची सोय करता येईल. परंतु तिथे आम्ही जरा थोडंसं काय की हॉस्पिटल असल्याने आम्ही थोडंसं त्या बाबतीतलं हे आहोत की तिथे किती लोकांचे नियोजन, परंतु निश्चितच त्या पार्किंगमध्ये वगैरे तिकडे व्यवस्था करण्याचा आमचा प्रयत्न असेल. वाशी रेल्वे स्टेशन जे आहे, इथली आपली जी पार्किंग आहे इथे आपण हे नियोजन केलेलं आहे, त्यामुळे इथलं तर पॅक झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाशी एक्झिबिशन सेंटरला आता आपण येणं टाळावं. शक्यतो मुंबईमध्ये आजही तिकडे काही सुविधा मिळतात, ज्या आम्ही तुम्हाला नवी मुंबईतली ठिकाणं सांगतो त्या ठिकाणी आज आपण जर गेला तर सगळं जे बांधव आहेत ते विभागले जातील आणि योग्य प्रकारे त्यांना त्या ठिकाणी सुविधा देखील मिळू शकतील. इव्हन प्रशासनाला देखील त्या ठिकाणी नियोजन करायला खरं तर चांगले राहील. त्यानंतर एक आपण त्या ठिकाणी घेतोय भारती विद्यापीठ तेरणा कॉलेज जे आहे, इथे तर आपण ऑलरेडी सुविधा केलेली आहे, ऑलरेडी बांधव तिकडे राहायला आलेले आहेत. आणि एक त्याच्यानंतर तांडेल मैदान, या तांडेल मैदानावर त्या ठिकाणी जर गाड्या पार्क झाल्या तर तिथे आम्ही पाण्याची व्यवस्था करू, टॉयलेटची व्यवस्था या महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करू, आंघोळीच्या पाण्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करू. तर हे जे मी तुम्हाला चार पाच जे नवीन ठिकाणं सांगितलेले आहेत, तर माझं आपल्या माध्यमातून बांधवांना, समाज बांधवांना एक आव्हान असेल की मुंबईमध्ये जर आपली व्यवस्था होत असेल तर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी मुंबईमध्ये राहावं, कारण आपलं आंदोलन त्या ठिकाणी मुंबईत चालू आहे. पण जर मुंबईमध्ये काही गैरसोय होत असेल तर एक्झिबिशन सेंटर वाशी वगळता इतर ठिकाण जे आहेत त्या ठिकाणी आपण जे आम्ही तुम्हाला सांगितले त्या ठिकाणी आपण निश्चितपणे त्या ठिकाणी येऊ शकता, राहू शकता. मार्केटमध्ये देखील काही प्रमाणामध्ये बांधव ऑलरेडी तिथे आलेले आहेत आणि ते देखील तिथं व्यवस्था होते. मार्केट ए पी एम सी प्रशासनाचं देखील आम्हाला चांगलं सहकार्य मिळालेलं आहे. त्यामुळे माथाडी कामगार नेते शशिकांत शिंदे हे मागच्या वेळीप्रमाणे देखील आताही आमच्या मदतीला खरं तर धावून आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं आम्हाला फार मोठं सहकार्य या ठिकाणी मिळतंय. हे सगळे विषय होते की प्रशासनाने शेवटी एकच आहे, मी सुरुवातही तेच केली, शेवटही मी तेच करतोय की आम्ही सरेंडर होऊ अशी वेळ आमच्यावर येऊ देऊ नका, आम्हाला सहकार्य करा, आम्हाला लोकांपर्यंत पोहोचू द्या. लोकां तुम्हाला जर काय अडचणी आल्या तर तुम्ही जिथे बोलवा तिथे निश्चितपणे आम्ही उभे असू, परंतु जर त्या अडचणी आल्या आणि जर तुम्ही तिथे आम्हाला सहकार्य करणार नसाल तर निश्चितपणे आम्हाला सरेंडर केल्याशिवाय हा पर्याय राहणार नाही. हे आंदोलन किती दिवस चालतंय, काय चालतंय हे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील ठरवतील आणि जोपर्यंत हे आंदोलन चालू आहे तोपर्यंत या नवी मुंबईमध्ये सगळ्या बांधवांची सोय करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तत्पर आहोत. परंतु राज्य सरकारला आपल्या माध्यमातून माझी विनंती राहील का ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत, ओबीसी मधून आरक्षणाची जी मागणी आहे, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या पोटाची चाळण झालेली आहे, आता तुम्ही खरं तर मराठ्यांचा अंत पाहू नका आणि यावर तात्काळ तोडगा काढावा अशी एक विनंती मी राज्य सरकारला या ठिकाणी करतोय. विरोधी पक्षांना देखील एक आव्हान असेल की एखाद्या ठिकाणी जर सुविधा नसेल तर तुम्ही त्याचं राजकारण करू नका, कारण तुम्ही फार धुतल्या तांदळाच्या आहात असं नाही, कारण मराठ्यांवर जी आज वेळ आलेली आहे याला कारणीभूत आपणच आहात. त्यामुळे आपण या याच्यापासून आपण खरं तर पळू शकत नाहीत. त्यामुळे आता तुम्ही कुठेतरी काहीतरी असं त्या मीडियावर त्या ठिकाणी जर दाखवत असाल की सरकार किती चुकीचं आहे आणि आम्ही किती बरोबर आहात, तर खरं तर हे सगळं दाखवणं बंद करा. तुमचं राजकारण तुम्हाला लाख लाख लाभो. आम्हाला आता येणाऱ्या बांधवांची सोय करणं एवढंच आमच्या डोक्यामध्ये आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी हे जे राजकारण आहे ते निश्चितपणे बंद करावं. जी काही काही भटकी कुत्री जी आमच्यावर सोडलेली आहेत या भटक्या कुत्र्यांना त्या ठिकाणी सरकारने आवर घालावा, जेणेकरून यांचं जे उद्देश आहे हे आंदोलन कसं भरकटलं जाईल, आम्ही मराठ्यांना डिवचू, मग मराठे आमच्यावर डिवचतील किंवा आमच्यावर येतील, असं काही होणार नाही, हा त्यांचा गैरसमज आहे. त्यामुळं राज्याचे मला वाटतं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सक्षम आहेत. त्यांनी आता स्वतःच्या त्या त्यांचे अजूनही काही नेते तिथं वाचाळवीर त्या ठिकाणी बडबड करतायत, यांनाही आवरावं. आणि ही जी काही हाके बिके सारखी गुणरत्न सदावर्ते सारखी ही जी काही पिलावळ सोडलेली आहे, या पिलावळीला आता मला वाटतं त्यांनी स्वतःच मुसक्या घालण्याची गरज आहे, एवढंच आपल्याला सांगायचं आहे.